नमस्कार, आज आपण मऊ लुसलुशीत जाळीदार अगदी स्पंजसारखी इडली बनवलेली आहे आणि ती सुद्धा रेशनच्या तांदळापासून. जवळून पहा किती स्पॉन्जी झालेली आहे. नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक किलो तांदळापासून अठरा ते वीस लोकांना नाश्त्यासाठी पुरेल एवढी इडली बनवलेली आहे. त्यामुळे तुम्हाला जास्त लोकांसाठी इडली बनवायची असेल तरी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. बॅटर बनवताना आपण कुठेही सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही. पावसाळ्यात किंवा थंडीमध्ये इडलीचं बॅटर किंवा इडलीचं पीठ आंबण्यासाठी काय करायचं, तांदळाची निवड करण्यापासून ते इडली सर्व करेपर्यंत कोणकोणती काळजी घ्यायची ह्या सर्व टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेले आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इडली तोडून दाखवते, जवळून पहा. पहा किती कापसासारखी मऊ आणि स्पॉन्जी झालेली आहे, जाळीदार झालेली आहे. पुन्हा एकदा पहा, ज्याप्रमाणे आपण पाव जसा दाबतो आणि पुन्हा त्याच आकारात येतो त्याचप्रमाणे आपली इडलीसुद्धा झालेली आहे आणि तेही सोड्याचा वापर न करता. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला झटपट सुरुवात करूया. इथे एक किलो मी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत, हे निवडून घेतलेले आहेत. तांदूळ घेताना जाड तांदूळ घ्यायचे, इंद्रायणी तांदूळ बिलकुल घ्यायचे नाही. तुमच्याकडे जो कोणता तांदूळ अवेलेबल असेल तो घ्या. फक्त ज्या तांदळाचा भात चिकट होतो ते तांदूळ इडलीसाठी बिलकुल घ्यायचे नाही, नाहीतर इडल्या ह्या चिवट आणि चिकट होतात. आणि वाटीचं प्रमाण म्हणाल तर हे बरोबर सहा वाट्या भरतं, म्हणजे जी व्हिडिओमध्ये वाटी दिसते त्याच वाटीने मी सहा वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि त्याच वाटीने दीड वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. वजनी म्हणाल तर बरोबर पाव किलो आहे, म्हणजे चार भाग तांदूळ घेतले तर एक भाग उडदाची डाळ घ्यायची आहे. आणि पन्नास ग्रॅम पोहे आहेत, त्याच वाटीने एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आपण आत्ताच भिजवणार नाही म्हणून ते साईडला ठेवले. आणि बरोबर एक मोठा चमचा मेथीदाणे घेतलेले आहे. मेथीदाणे अवश्य टाका, पीठ तर हलकं होतंच पण हेल्थसाठी सुद्धा मेथीदाणे खूप फायदेशीर आहेत. तांदूळ हे दोन ते तीन पाण्याने हाताने चोळून छानपैकी धुवायचे, म्हणजे त्यातील काळपटपणा पूर्ण निघून जातो आणि इडल्या ह्या पांढऱ्या शुभ्र होतात. डाळ आणि तांदूळ वेगवेगळे भिजवायचेत. डाळ धुवून घेतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा मेथी टाकली आणि पाणी टाकलं. त्यानंतर तांदळामध्ये तांदूळ बुडवून वरती पाणी राहील एवढं पाणी टाकून सात ते आठ तासासाठी झाकून ठेवून द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी इडल्या करायच्या आहेत, त्यामुळे मी सकाळीच तांदूळ धुवून भिजत टाकले. आता संध्याकाळ झालेली आहे, आठ वाजलेले आहेत आणि डाळ तांदूळ मेथी छानपैकी भिजलेली आहे. तुमच्याकडे वेळ कमी असेल तर हे भिजत घालताना कोमट पाण्याचा वापर करायचा, म्हणजे लवकर भिजतं. आता त्यातील पाणी मी काढून साईडला ठेवलं आणि डाळ आणि मेथीदाणे सुरुवातीला वाटून घेतले. डाळ आणि मेथीदाणे वाटताना जे आपण पाणी काढून ठेवलेलं आहे त्याच पाण्याचा वापर केलेला आहे.
लागेल असं पाणी टाकून बारीक वाटून घेतलं. आता बॅटर ठेवण्यासाठी किंवा इडलीचं पीठ ठेवण्यासाठी आपण मोठा डबा वापरायचा आहे, कारण पीठ भिजल्यानंतर भरपूर फुलते आणि ते खाली सांडू नये म्हणून घेतानाच मोठं भांडं घ्यायचं आहे. असं माझ्याकडे स्टीलचा डबा आहे तो घेतला आणि डाळ पहा अशा प्रकारे बारीक वाटलेली आहे. उरलेली डाळसुद्धा मी वाटून घेतली. मोठ्या बाउलमध्ये एक वाटी पोहे होते ते भिजत टाकले. पोहे भिजतात तोपर्यंत आपण तांदूळ वाटून घेऊ. आता डाळ आणि तांदूळ आपण एकत्रच मिक्स करणार आहोत. त्याच भांड्यामध्ये जेवढे तांदूळ बसतील तेवढे तांदूळ घेतले आणि ते सुद्धा बारीक वाटून घेतले. वाटताना जे पाणी आपण काढून ठेवलेलं तेच मी वापरलेलं आहे. त्यामुळे काय होतं की आपलं जे बॅटर किंवा जे पीठ आहे ना ते छानपैकी फुलतं. डाळ वाटून घेतली त्यामध्येच तांदूळसुद्धा वाटून घेतलेले मिक्स केले. आता थोडेसे तांदूळ उरलेले आहे, म्हणजे शेवटची बॅच आपली उरलेली आहे, ते तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतले आणि सोबतच पोहेही छान भिजलेले आहेत ते घेतले आणि हे दोन्ही मिळून बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपले पोहे आणि तांदूळसुद्धा वाटून झालेले आहेत. आता हे सर्व मिश्रण डब्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करायचं आहे.
पहा मी.
असा उंच डबा घेतलेला आहे म्हणजे मिश्रण फुलण्यास मदत होते. आता पळी किंवा हाताच्या साहाय्याने एकाच दिशेने पाच मिनिट मिश्रण छानपैकी फेटून घ्यायचं आहे. असं फेटल्यामुळे आपली इडली आहे ती अगदी कापसासारखी मऊ लुसलुशीत होते, हलकी होते. त्यामध्ये हवा आहे किंवा एअर आहे ती मिक्स होते. आपलं बारीक वाटलेलं आहे मिश्रण जर बारीक वाटलं ना तर इडल्या ह्या मऊसूत होतात आणि मिश्रणही किती पांढरं शुभ्र दिसतंय, कारण आपण तांदूळ हे छानपैकी तीन ते चार पाण्याने धुवून घेतलेले होते. त्यानंतर झाकण लावून डबा हा उबदार ठिकाणी ठेवायचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही जर उन्हाळ्यात किंवा पावसाळ्यात इडली बनवत असाल तर याला टॉवेल गुंडाळून ठेवा किंवा जे जाड ब्लँकेट, टॉवेल, चादर काहीही असेल, स्वेटर, त्या जाड कपड्यामध्ये गुंडाळून ठेवायचं आहे. आता मी इडली बनवते त्यावेळी पावसाळा चालू आहे म्हणून मी काय केलं की हे मिश्रण टॉवेलमध्ये गुंडाळून उबदार ठिकाणी ठेवून दिलं. शक्यतो तुम्ही गॅसच्या बाजूला मिश्रण ठेवलं ना तर तिथे लवकर फुलण्यास मदत होते. पहा अशा प्रकारे मी गुंडाळून ठेवलेलं आहे. डबा हा उंच घेतलेला आहे म्हणजे काय होतं की आपलं मिश्रण जरी कितीही फुललं तरी ते डब्याच्या बाहेर येत नाही. मोठा डबा घ्यायचा म्हणजे त्यामध्ये एअर निर्माण व्हायला मदत होते आणि आपलं मिश्रण हे छानपैकी फुलतं. तर असंच मी कमीत कमी आठ ते नऊ तासासाठी झाकून ठेवलं. मी रात्री आठ वाजताच मिश्रण वाटलेलं आहे आणि सकाळी लवकर मी यापासून इडल्या बनवणार आहे. आता सकाळचे पाच वाजलेले आहेत आणि पाहू शकत असाल आपलं मिश्रण किती फुललेलं आहे.
जवळून दाखवते पहा, अगदी छानपैकी फर्मेंट झालेला आहे, कारण यामध्ये आपण मेथीदाणे आणि पोहे टाकलेले आहेत, हे अवश्य टाका. आणि उबदार ठिकाणी ठेवलेलं होतं त्यामुळे लवकर पीठ फर्मेंट झालेलं आहे. असं पीठ जर हलकं असेल ना तर इडली अगदी मऊ लुसलुशीत बनते. त्यामध्ये सोडा किंवा बाकी काही टाकायची गरज भासत नाही. त्यानंतर दीड चमचा मीठ टाकलं आणि मीठ टाकल्यानंतर मिश्रण व्यवस्थितपणे पुन्हा एकदा फेटून घेतलं, जेणेकरून पिठामध्ये मीठ व्यवस्थित मिक्स होईल. इडली बनवण्याचा साचा घेतलेला आहे. आता याला तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली साच्याला चिकटत नाही. त्यानंतर साच्यामध्ये पळीच्या साहाय्याने बॅटर टाकलं. बॅटर टाकताना थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, अगदी फार भरून बॅटर टाकायचं नाही, कारण आपली इडली ही फुलणारी असते आणि मग काय होतं, इडल्या ह्या एकमेकांना चिकटतात आणि काढताना तुटतात किंवा त्या व्यवस्थितपणे फुलल्या जात नाहीत. म्हणून थोडीशी जागा राहील एवढं मिश्रण टाकायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फार भरायचं नाही. एकाच वेळी मी वीस इडल्या करत आहे, म्हणजे इडली पात्र मोठं आहे त्यामुळे एक ते दीड ग्लास पाणी टाकलं, त्यावरती इडल्या भरलेली जाळी ठेवून दिली आणि हे मी मोठ्या गॅसवरती ठेवलेलं आहे. लक्षात घ्या, ज्यावेळी तुम्ही जास्त प्रमाणात इडल्या बनवत असता त्यावेळी गॅसच्या मोठ्या बर्नरचा वापर करायचा आहे, म्हणजे एकसारख्या इडल्या शिजतात. अशा प्रकारे बघा बॅटर भरायचं आहे, फार जास्त भरायचं नाही. आता झाकण लावून पंधरा ते सतरा मिनिटासाठी फास्ट गॅसवरती शिजू द्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत आणि आपण इडली चेक करून पाहू. अशा प्रकारे हात लावून पाहायचा, हाताला जर इडली चिकटली नाही म्हणजे इडली व्यवस्थितपणे शिजलेली आहे आणि किती फुललेली आहे पहा, अगदी जाळीदार झालेली आहे. आता हे गार करण्यासाठी काढून ठेवायचं. एक पाच ते सहा मिनिटातच इडल्या गार होतात आणि लक्षात घ्या, इडली ही पूर्णपणे गार झाल्यानंतरच काढायची आहे. इडल्या गार झालेल्या आहेत, आता आपण काढून घेऊ. पहा, असं चमच्याने किती पटकन निघतायत, पाहू शकत असाल किती सुंदर झालेली आहे. भांड्याला कुठंही चिकटलेली नाही, अगदी फुललेली आहे आणि पहा स्पंजसारखी वाटते अगदी. कशीही आपण तिला चुरगळली मुरगळली तरी ती पूर्वस्थितीत येते, म्हणजे अगदी पावासारखी किंवा ब्रेडसारखी मऊ लुसलुशीत झालेली आहे. कापसासारखी मऊ म्हणू शकत असाल, इतकी पांढरी शुभ्र आणि सुंदर झालेली आहे. दुसरी इडली पहा, पहा किती ही सुद्धा तशीच झालेली आहे आणि अशाच पद्धतीने आपण सर्व इडल्या करून घेतलेल्या आहेत. पाहू शकत असाल कितीतरी फुललेले आहे आणि एक किलोच्या मिश्रणामध्ये आपल्या पंच्याऐंशी इडल्या तयार झालेल्या आहेत. वीस लोकांच्या नाश्त्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात इडल्या बनवायच्या असेल तर हे प्रमाण तुम्ही वापरू शकता आणि पाहू शकत असाल इडली किती सुंदर झालेली आहे. कुठेही आपण सोडा किंवा इनोचा वापर केलेला नाही किंवा फर्मेंट होण्यासाठी काही यूज केलेलं नाही, तरीसुद्धा रेशनच्या तांदळापासून इतक्या सुंदर इडल्या तयार झालेल्या आहेत.
इडल्या जर तुम्हाला उशिरा खायच्या असतील तर हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायचे आहे, म्हणजे आठ ते नऊ तास इडली व्यवस्थित मऊ राहते, खराब होत नाही किंवा कडक होत नाही. ही इडली तुम्ही खोबऱ्याची शेंगदाण्याच्या चटणीसोबत एन्जॉय करू शकता. रेसिपी जर खरंच युजफुल वाटली असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांना शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा कार्यक्रमाच्या वेळी किंवा एरवी इडली बनवण्यासाठी उपयोगात येईल. रेसिपीमध्ये सांगितलेल्या पद्धतीनुसार आणि ट्रिकनुसार इडली जरूर बनवा आणि कमेंट्स बॉक्समध्ये मला सांगा तुम्ही बनवलेली इडली कशी झाली आहे. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.